नमस्कार मंडळी, घरगुती चवमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत कांद्याची पात, ते पण मुगाची डाळ घालून. चला तर मग आपण सुरू करूया एकदम झटपट आणि एकदम मोजक्या साहित्यात. चला तर मग आपण सुरू करूया. पहिले आपण मुगाची डाळ व्यवस्थित स्वच्छ धुवून घेऊ. आपण त्याला भिजत ठेवू पंधरा वीस मिनटं. मग आपण आता कांद्याची पात बारीक अशी कट करून घेऊ. बारीक कट करून घ्या. आता लसूण ठसा ठसा ठेसून घ्या जाडसर. कांद्याची पात घेतली. चला कढईमध्ये तेल टाकून घेऊ. जिरे, लसूण आपण जो ठेचला होता तो, हळद, तिखट, थोडासा गरम मसाला आणि आता मुगाची डाळ टाकून घेऊ आपण. चांगलं परतून घेऊ. आता याच्यात आपण जी आपण कांद्याची पात कापली आहे ती आपण त्याच्यात टाकून देऊ. व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. आता वरून चवीनुसार मीठ टाकून घेऊ. त्याला आता झाकून घेऊ पाच दहा मिनटं. तर त्याला पाणी सुटले, अंगाचं मीठ टाकलं होतं आपण, त्याच्यात पाणी सुटलेलं आहे, त्याला मिक्स करून घेऊ. असं पूर्ण मिक्स करून घेऊ. हे आपल्याला पूर्ण पाणी आटू द्यायचं आहे त्याच्यातलं, तोपर्यंत आपली डाळ पण शिजून जाईल. आता याला असंच पाच दहा मिनटं चालू ठेवू. पाहू शकता आपलं पाणी पूर्ण आटून गेलेलं आहे. चवीला अशी भन्नाट भाकरीसोबत खायला भाजी आपली रेडी आहे कांद्याची पात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि आणखी अशाच रेसिपींसाठी घरगुती चवला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत पौष्टिक खा आणि मजेत राहा. धन्यवाद.